navimumbai तील एपीएमसी बाजारपेठेत 2 दिवसांपूर्वी पिवळ्या कलिंगडाची आवक झाली आहे. हे कलिंगड आरोग्याला पोषक आणि चवीला गोड असल्याचे व्यापारी सांगतायत. फक्त 3 महिनेच या कलिंगडाची आवक असणार आहे. या कलिंगड खरेदीला ग्राहकांची मोठी पसंती आहे. लाल कलिंगडापेक्षा याचे दर दुप्पट आहेत. लाल कलिंगड 16 ते 18 रुपये किलोने विकला जातोय, तर पिवळा कलिंगड 30 ते 32 रुपये किलोने विकला जातोय. सोलापूरवरून या कलिंगडाची आवक होतीये.
हे माल येतो सोलापूरवरून. ह्याची आवक कसं आहे, हे 10 टन माल येतं, पण हे ते येतं हे 3 महिन्यासाठी, पण विकलं जातं 32 रुपये, 30 रुपये. हां, पिवळं कलिंगड हे 3 महिन्यासाठी येतं आहे. त्याची आवक ही आहे. गिराक ज्याला गिराकाला माहिती आहे ते गिराक पकडतं आहे, गिराक घेतं आहे. ज्याला माहिती नाही तो नाही घेत आहे. पण माल चांगला आहे, 3 महिन्यासाठी येतो पिवळं कलिंगड. हां,
लाल कलिंगड आणि पिवळा कलिंगडमध्ये काय फरक आहे?
लय फरक आहे त्याच्यामध्ये. ते काय डेलीचं आहे, पण हे पिवळं कधीतरी 3 महिन्यासाठी येतं आहे.
हं,
पण माल चांगला असतं, जो गिराक घेतो ओळखते तोच गिराक घेते, बाकी गिराक घेत नाही.
हं. भावमध्ये काय फरक आहे दोन्ही?
भावामध्ये ते 16-17 विकायला लागले, हे 35-32 रुपये विकलं जातं.
कुठून कुठून येते महाराष्ट्रामधून?
हे सोलापूरवरूनच येतं, महाराष्ट्रामधून. तिथून त्याच लाईनीत 2-3 लाईनीतून येते.
ग्राहक कसा आहे याचा?
गिराक घेतोय, गिराक ज्या गिराकातला माहिती आहे तेच गिराक घेते, बाकी गिराक सगळेच गिराक घेत नाही. ज्याला याची माहिती आहे की जो विकू शकतो तोच घेऊ शकतो.